श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका छोट्याशा गावात एक गरीब कुटुंब राहत होते. नवरा, बायको आणि त्यांचा 7 वर्षाचा मुलगा असं त्यांचं छोटंसं कुटुंब होतं. मुलगा खूप लाडका होता त्यांचा. एकदा बाजारामध्ये तो हरवला. त्यांना काहीच सुचत नव्हते. मग त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. सगळे प्रयत्न करून बघितले तरी मुलाचा काही पत्ता लागत नव्हता. मग शेवटी आईने रडत रडत स्वामींकडे प्रार्थना केली, स्वामी, माझा मुलगा मला परत द्या. मला माझं लेकरू परत भेटू द्या. मी एक क्षणसुद्धा त्याच्याशिवाय जगू शकत नाही. माझं अस्तित्व त्याच्याशिवाय अपूर्णच आहे. असं ती महाराजांकडे प्रार्थना करू लागली. मग ती नाराज होऊन, निराश होऊन अक्कलकोटला गेली आणि स्वामींच्या पादुकांजवळ बसून प्रार्थना करू लागली स्वामींना. आणि मग त्याच रात्री स्वामी तिच्या स्वप्नात आले आणि म्हणू लागले, लेकी, चिंता करू नकोस. तुझा मुलगा माझ्या सावलीत आहे. घाबरू नकोस. उद्या तुला त्याचा पत्ता लागेल. आणि मग काय, दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना बातमी आली की शेजारच्या गावातून एक बातमी आली की मंदिराजवळ एक लहान मुलगा सापडलेला आहे. मग काय, आई वडिलांनी काही विचार न करता मंदिराकडे धाव घेतली. आणि मग बघता तर काय, त्यांचाच मुलगा सुरक्षित तिथे बसलेला होता. आणि मग तिथले लोक त्यांच्या आईवडिलांना सांगत होते की हा मुलगा सतत म्हणत होता की ते महाराज कुठे गेले? तर त्या लोकांनी त्याला विचारलं की कोणते महाराज, कुठले महाराज? आणि मग तो मुलगा म्हणाला की माझ्यासोबत एक मोठे महाराज होते आणि त्यांनीच माझा हात धरला आणि मला रस्त्यावरून इथे घेऊन आले. हे सर्व ऐकून आईने तिच्या मुलाला मिठी मारली आणि रडत रडत म्हणाली, स्वामींनी मला माझं लेकरू परत दिलं. यापेक्षा मोठा चमत्कार होऊच शकत नाही. हा खूप मोठा चमत्कार आहे, असं ती म्हणाली. या कथेतून आपल्याला हाच एक बोध मिळतो की स्वामी आपल्या भक्तांची प्रार्थना ही नुसती ऐकत नाही, तर त्यांच्या त्या प्रार्थनेला, त्या हाकेला नक्कीच धावून येतातच आणि सावली बनून नेहमी सोबतच राहतात.
जिथे आपली विचार करण्याची क्षमता थांबते तिथूनच महाराजांची लीला सुरू होत असते. हे फक्त आपल्या लक्षात आले पाहिजे. मग काय, आपल्याला नक्की स्वामी मार्ग दाखवणारच. श्रद्धा, विश्वास हे अतूट ठेवावे, याने खूप मोठा चमत्कार घडून येतो. अंतःकरणाने मारलेली हाक परमेश्वराजवळ नक्कीच पोचते आणि परमेश्वर त्या हाकेला नक्की धावून येतातच. महाराज नेहमी म्हणतच असतात, तू नेहमी चांगले कर्म करतच राहा, मी नेहमी तुझ्या पाठीशी उभा राहील. त्या मुलाच्या आईने स्वामींना आतुरतेने हाक मारली आणि स्वामींनी तिला तिचा मुलगा सुखरूप दिला. स्वामी भक्तांची परीक्षा घेत असतात, पण त्या परीक्षेत कसं उतरायचं आणि त्या परीक्षेमध्ये कसं पास व्हायचं हे सुद्धा महाराज मार्गच दाखवतात. त्यामुळे संकट दुःख आली तरी त्यांना घाबरून न जाता स्वामींना एकच प्रार्थना करायची की स्वामी तुम्ही आहात तर ही संकट मला काहीच करणार नाही. माझ्या स्वामी भक्तांना असे खूप सारे अनुभव आलेच असतील, त्यांना स्वामींनी खूप साऱ्या अशा प्रचिती दिल्याच असतील, कारण स्वामी आपल्या भक्तांना प्रचिती देतच असतात, फक्त ती आपल्याला ओळखता आली पाहिजे. तुम्हालाही स्वामींनी काही प्रचिती दिली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आजची कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.